बाजारामध्ये खूप साऱ्या प्रमाणात हिरव्यागार आणि ताज्या अशा पालेभाज्या आलेल्या आहेत, त्यामुळे मी घरी येताना पालक घेऊन आले. कारण हिरवीगार आणि ताजा पालक बघितल्यानंतर मला माझ्या आजीच्या आणि आईच्या काळामधील पारंपरिक पद्धतीने बनवलेले जे पालकाचे गरगट्ट आहे ती रेसिपी मला बनवायची होती. आजकाल आपण पालकच्या वेगवेगळ्या आणि विविध प्रकारच्या रेसिपी बनवतो, पालक पनीर बनवतो, पालक पकोडे बनवतो, पण आजीच्या काळामधील जे पालकाचे पौष्टिक गरगट बनवले जात होतं ती रेसिपी तर आता पूर्णपणे लयास गेलेली आहे. आता ती कोणाच्या लक्षात सुद्धा नाहीये. मग मी विचार केला आज आपण पालकाचे गरगट्ट बनवू आणि हा व्हिडिओ तुम्हा सर्वांच्या सोबत सुद्धा शेअर करू. याकरिता मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर न कुकरमध्ये चिरलेला पालक, पावटा घेतलेला आहे अर्धी वाटी, मटार, त्यानंतर अख्खे शेंगदाणे, टोमॅटो आणि दोन चमचे तूर डाळ घेतलेला आहे. तूर डाळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हळद पावडर टाकून अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि कुकरमध्ये मध्यम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ज्या पद्धतीने पालकाचे गरगट्ट बनवणार आहोत अगदी त्याच पद्धतीने चाकवतचे सुद्धा गरगट्ट बनवलं जातं. मी या ठिकाणी खूप प्रयत्न केला, शहरामध्ये मात्र चाकवत मला मिळाला नाही जसा गावाकडे मिळतो, त्यामुळे मी आज पालकाचे पौष्टिक गरगट्ट बनवत आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर रवीच्या मदतीने मी पालक पूर्णपणे घोटून घेतलेला आहे. त्यानंतर तडका देण्याकरिता मी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ठेचलेला लसूण सुद्धा वापरू शकता. जिरं, मोहरी आणि लसूण सुद्धा घातला आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे अगदी मध्यम गॅसवरती. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे कोल्हापुरी, हा अजिबात तिखट नाही. आणि त्यानंतर घोटून घेतलेले जे पालक आहे ते पालक यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे उकळी काढून घ्यायचा आहे. जर जास्तच घट्ट अशा स्वरूपात जर पालकाचं गरगट असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. त्यानंतर चवीसाठी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि त्यानंतर एक ते दोन उकळी आपल्याला मध्यम गॅसवरती काढून घ्यायचं आहे. तर खाण्यासाठी तयार झाले बघा हे पौष्टिक असे पालकाचे गरगट्ट. हे पालकाचे गरगट्ट तुम्ही गरमागरम वाफळत्या भातासोबत सुद्धा खाऊ शकता, तसेच चपाती भाकरी यासोबत सुद्धा खाऊ शकता. मी या ठिकाणी कुकरला भात लावून घेत आहे आणि गरमागरम भातासोबत हे पौष्टिक असे पालकाचे गरगट्ट खाणार आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर घरामध्ये ट्राय करा, खूप छान आणि अप्रतिम अशा चवीची लागते, तसेच ते पौष्टिक सुद्धा आहे. मुले सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.